विजू वर गेलाय का ग? भैयाने लेट लावला.
खूप लांब आहे, दिसत नाहीये तो. लाईव्ह चालू केलाय. तनू पठाण हाय.
कोण आहे?
हम्म.
माझी मदरी.
तुझी मदर इथं नाहीये. प्रवीण दादा हाय. आपण दिसतो. काय करताय, कुठून आहात? मोहोळवरून आहे दादा मी. हाय, नमस्कार ताई साहेब.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
अरुण दादा हाय. अरुण दादा कुठून आहात? मोहोळवरून आहे. हाय, लाईक केलाय, thank you. Arun दादा हॅलो.
सगळे करायचे. होय.
झालं नाही गोळा करायचं.
अजून आहे
ते कसे सुतळे एवढी?
सगळे करणार की हीच आहे.
केळीच असं सुतळीसारखं.
तिथे आहे ना.
हम्म?
ते- ते ए, तू कोण आहेस?
विकास दादा हॅलो.
हाय मित्रांनो, आमच्या घरी एक चोर आला आहे.
अरुण दादा, मी धाराशिव. धाराशिवचे आहात का अरुण दादा तुम्ही? हाय ताई, कसे आहात? मस्त आहे मी.
विकास दादा बोला. अभि अरुण दादा नमस्कार. अरुण दादा नमस्कार. अभि सूरज हे सगळं अंगावर पडलं की रे बेटा.
Sorry sorry.
Munna दिसतोय, तो नाही दिसत. कसा अवतार केलाय. बोल तरी. हा बर, थांब, बोल तर ते नंतर नीट होत नाहीये. मुख्य सागर दादा हाय. अभि दादा. अरुण दादा काय करतो? अरुण दादा हो ताई.
अरे पडते कुठं राव?
हाय ताई, तुमच्या इथे चोर येतात काय? येतात ना, शेतात राहतोय म्हणल्यावर चोर येणार. ऑलरेडी आमच्या घरात असे नमुने,
हो काय मोठा चोर आहे मोठा.
असा नमुना आहे आमच्या घरात.
काय?
आहे का तुमच्यात असा नमुना बघा. अरुण दादा लाईक केलेला दिसतं का ताई? हो दादा दिसतं, पण कुणी केलंय ते दिसत नाही. लाईक केलेलं दिसतं. स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे लाईक होते.
अरे ते दुसरा नमुना कुठं गेला?
तू हो काय?
विकास दादा मोहोळवरून आहे मी. सागर दादा लक्ष्मी नाव आहे. विकास दादा मोबाईलला रेंज नाही का? आबाळामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो. विजू गपकी. विकास दादा ओके.
काय दिसायला लागला?
विकास दादा चहा पाणी झालं का? हो दादा झाले चहा पाणी.
नाही, राहू दे.
नको बेटा ग बस. अरे शांत बस. अण्णा आले. आबासाहेब दादा हॅलो. दिवाळी कशी आहे? ठीक आहे. विठ्ठल दादा जय शिवराय. सागर दादा ताई कुठून बोलत आहे? मोहोळवरून सागर दादा. अरुण दादा तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? भरपूर पाऊस आहे दादा. आबाळ आता सध्या सुद्धा आबाळ आलेला आहे. येईल अजून पाऊस. शुभम दादा हाय ताई. हाय दादा.
आणि एक करा ना.
कुठलं चित्र आणतो अजून हे?
आला नाही का बरं जा.
तू कुठून आहेस ताई? मोहोळवरून शुभम दादा.
बेच फिटे पडून ठेवायची कुठं तर.
डबल नको रे. धीरज कुठे गेला? धीरज दिसे ना.
मोबाईल घेऊन बसला असला वर गेला असेल मोबाईल.
हम्म, बहुतेक तुझा मोबाईल वरती घेऊन गेला वाळी येते.
हाक मार त्याला बघ, जा लागली आता.
भैया
काय ऐक नाही ते मोबाईल पोरगं मस्त.
भैया
मग जरा दिला नाही.
झाडून काढ म्हटलं तर म्हणतो झाडून मी काढायचं, म्हणून गेला निघून वरती.
हा, मग दिला नाही, झाकून ठेवला होता तर फोन लावून बघितला.
भैया
शुभम दादा पाऊस आहे ताई खूप.
आणि लवकर
आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. आबाळ आता सध्या आबाळ भरपूर आलेले, गरजाले.
सोडायला
इकडे ये.
म्हणून शाळा चालली किती तारखेला?
सागर दादा ताई काही शेतात टाकलाय का? जे नवीन आहेत ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करा.
कसं झालं?
तू काय करतो बाळावर?
मोबाईल बघतोय, दुसरं काय करतो?
वाटलं भैयाला बोलवायला
आहे का मोबाईल खिशात? हा,
नाही.
चड्डी उलटी घातले त्याने मोबाईल.
चार्जिंग लाव बरं.
असं काय केलंस?
ती नेट संपला तर त्यांच्या मोबाईल वरून घेते ती वाटते, ती काय करते ती
जोड अण्णाला परत कळत नाही मोबाईल मधलं.
त्याच्यावरून घेते ती, ती बघत बसते ती.
तसं काय चालू नाही करायचं, अण्णाला समजत नाही जास्त मोबाईल मधलं तसं. वायफाय वगैरे तसलं नाही जोडायचं बाळा.
त्यांचा नेट वरून घेते तिकडे.
हा तेच नंतर अण्णांना नाही कळत त्यातलं बरं का. तुम्ही चालू करून ठेवता आणि तसंच.
काय मग?
त्या पोराला नाही जर मोबाईल दिला, ती पोरगा आणखी खात नाही. तू अजून बघितलं नाही.
हा तर बघितला का? मग झाकून ठेवला होता, झोपला.
त्यांनी खूप मध्ये मागा बसू पण दिलं नाही तिला.
मी काय सांग नाही नाही, मी काय सांगता पोरा तू नुसता मोबाईल देऊ नको, आणखी खात नाही. काय त्याला करा करा सांग बरं. हा?
नाही तसं करायचं बाळा.
त्याला बोलायला तुम्ही ती घ्यायला घेत बरं, ती इकडे तोंड करून बसतंय.
घेत
त्यांनी मगाशी त्याला तिला बसू पण दिलं नाही. ती मोबाईल कुठे पहिला सांग म्हणला.
फोन लावून त्याने बघून हुडकून
मोबाईल तिनं सायली नेलं म्हणजे त्याने मोबाईलला फोन लावून पाहिलं, त्यांनी मोबाईल कुठे ठेवलाय.
सकाळी.
त्याला काय तर ते आले म्हणून म्हणतो ती.
तुम्हाला पैसे तुम्हाला येतो आपण येतो हो होय म्हणताय. आता आम्ही सगळं निवांत येतात आपण हे संघ पार बसलाय.
आता गरजा लागलाय आणि वर मोबाईल घेऊन बसलाय.
आज
ते नेटवर्क कडकलं केलं, ते झालं काय, ते हे झालं केलं.
काय म्हणते त्यांना? काही बोला, एका कानाने ऐकायचं एका कानाने सोडून द्यायचं आहे ना. नेटवर्क अन्नाचं वायफाय वगैरे जोडत जाऊ नका, अन्नाला समजत नाही परत. तर शंभर टक्के यूज झाला ना मग ते वायफाय जोडून घेतात ते.
काय तसं नाही, हाय कोण रोज करायची जाते मग जाऊ दे मोबाईल होत काय, पण त्या पोरांना दुसरं काय कळत नाही, त्याचं कसं व्हायचं?
धीरज तसा करतोय, दुसरं कोण मोबाईल काय करत नाही. सूरज बी घेत नाही जास्त.
तुम्हाला हे काय कळतं का नाही?
धीरज तसा करतो, धीरजच ऐकत नाही.
हा, आणि ती सगळी लेकरू आहे, किती बघायचं काय करायचं?
रातभर हिरवर चार वाजता झोपलं नाही त्याच्या. आजन हाका मारले, आता मग तर झोपलो की म्हणून. रातभर कुठे गेलता?
मी वरतो म्हणजे काय गेला म्हणून वरतोय सांगा मला. त्यांच्या काय काय राहील?
लय बघतोय मोबाईल.
नाही ते
हा?
नाही बघायचं रे बाळा तसं.
काही मोबाईल हात लावू देत नाही का हो? त्याशी येताना पण म्हणली मोबाईल घेऊन नका.
दिवाळीचा अभ्यास दिला असेल की?
आणि कोण करताय त्याचं नाव तर आहे का?
हम्म
दिवाळीच्या
नाही दिला?
या पोरामुळं त्यांना आवाज
घरात आहे.
पुस्तकं घरात आहे
बारकं मारून या पोरामुळे काय नाही.
पुस्तकं घरात आहे ती हो त्याचे.
हा, त्याला एवढं काय समजून समजून सांग त्याला कळत नाही.
नाही की नाही? भिजत आला का काय तुम्ही? चला चहा ठेवते, चहा पिऊन जाऊया मग. चहा पिऊ चला. बेटा पातेले की चहा पिऊ. तुम्हाला प्यायचा का बाळांनो चहा? हा मग आणा पातेलं पाणी ते दे पप्पांना.
इथं पातेलं
चला आज पण भिजायची पाळी येते का काय की? हम्म ताई तुमच्याकडे पाऊस मोठा पडत आहे. बाळादा सोलापूर जिल्ह्यात धाराशिव जय ताई साहेब शेतात आहे का? चौतीस. मला कॉल येऊन गेला कोणाचा तरी.
तुझं हे किती झालं फॉलोअर्स?
माझे खूप झाले तर.
किती? दोन हजार. दोन हजार पैसे भेटतात नाही, दोन हजार शंभर.
नाही, तीन हजार झाले, तीन सातशे झाले तर.
हा. एक हजार झाले आता आपले, एक लाख झाले पैसे भेटतात. नाही नाही, वॉच टाइम झालं.
एक हजार वॉच टाइम नाही कंप्लीट नाही बेटा अजून वॉच टाइम.
वॉच टाइम म्हणजे तो कसं सांगू, मलाच माहित नाही वॉच टाइम म्हणजे. वॉच टाइम म्हणजे बघ,
घाबरले की वॉच टाइम राहतो याचा युट्यूबचा.
म्हणजे ते व्हिडिओ टाकण्याची टाइम चोवीस म्हणजे चोवीस हजार पाच झालं.
ए काकू, काकू, हे दूध पॅकेट मी बाहेर काढून ठेवते. बर्फ झालाय बघ त्याचा. नंतर हे झाल्यावर गरम करावं लागेल वितळलं की. हे चला रे बाळा, घ्या पटपट पटपट. ताई तुझे व्हिडिओ छान आहे. Thank you Shubham दादा. आज माझ्या मम्मीच्या घरातून लाईव्ह घेतलंय.
चालला चाले तू.
चई चई चई. एवढे काम करून ये पटकन.
चल.
हे काय हेच काम करायचंय. बघ बाहेर किती गरजा लागले. आज पण भिजतोय आम्ही. एवढं सगळ्याला पार्सल देऊन ये फास्ट. असंच जा आणि असंच ये. अजून कोण राहिलं तरी मला बाहेर सांग.
दहा मिनिटात जातो, दोन मिनिटात.
दहा मिनिटात जातो, दोन मिनिटात येतो का? दोन मिनिटात जातो आणि दहा मिनिटात येतो. सगळ्यांना पोच कर. किती जण असं असं
दहा मिनिटात का जातो? कारण हे भरलेलं आहे, हळूहळू जायला लागते. दोन मिनिटात का येतो?
असं मला समजलंच नाही तुझी भाषा.
कारण ते मोकळं असते. म्हणजे दहा सेकंदात जातो, दोन मिनिटात येतो काय?
हे थोडंसंच आहे, हे कमी कर. हे पोच करून यायचं पार्सल तो पहिला आधी सगळ्यांना फास्ट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
राघू दादा हॅलो. शुभम दादा ताई रोज असतात लाईव्ह? हो दादा, रोज येते ना. लेदर झाले पाऊस यायला. हो, तुमची कमेंट वाचली नाही राघू. हो दादा.
सहा.
अमयार हाय. सबस्क्रायबर करून ठेवा माझ्या लाईव्हची, तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. स्क्रीनला डबल टच करा. आमची कमेंट वाचली नाही, वाचली ना हो दादा. सुरेश दादा हाय. या चहा प्यायला सर्वजण.
पैसा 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 पैसा.
जे नवीन आले त्यांनी चॅनेलला सबस्क्रायबर करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक होतं.
एक दोन आलो.
महेश दादा नको. अजून दोन पाहिजे तुला? झालं. तुला घेतलास का? आजीला, अण्णाला, काकांना सर्वांना दिला.
होय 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 होय.
दोघांनी पण घेतला का?
हा तिघांनी पण.
कोणी कोणी?
मी शंकर त्याच्यामुळे.
आजी, अण्णा सगळे झाले ना?
हा
आता मीच कमी पडले का मागं?
हा.
असंच असतं. चमचा घे बाळा.
मला वाटलं मला
बाबूभाई हॅलो. काय महेश दुसरे?
चार वाजले ना.
अहो, सव्वा पाच वाजलेत अण्णा. गरजायला भरपूर लागलेला आहे.
हाय.
झालं. हाय.
ते घडी घाल.
लाईव्ह स्ट्रीम.
बाहेर मी कारले काढून ठेवले तिथं.
लाईव्ह स्ट्रीम आहे. इथून जेव्हा पण तो तरी चालू शकणार नाही.
अरे बापरे, बाहेरची कारले. ए भैया, मी कारले काढून ठेवले तू बाहेर. कॅरी बॅग एक घ्या अजून मोबाईलला. हे काय रे बाळा, हे पॅन्ट कशाला घेतली?
हे काय?
ही एकात घालते मी, राहू दे. तो घे. बघ, कॅरी बॅग मोबाईल द्या माझ्याकडं, घे- ठेवून घेते मी.
पाऊस पडू दे.
पाऊस कसा पडेन?
असा धबधबा.